शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पेण तालुका आयोजित आणि पेण विधानसभासह समन्वयक समीरदादा म्हात्रे यांच्या सौजन्यानं घरगुती गणेशोत्सव सजावट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ पेण महात्मा गांधी वाचनालय इथं पार पडला. यावेळी बोलताना समीर म्हात्रे यांनी सांगितलं की एकत्र कुटुंब पद्धत टिकावी म्हणून घरगुती गणेश सजावट स्पर्धेला आम्ही प्राधान्य दिलं. कुटुंबातील माणसं एकत्र येत घरच्या गणपती बाप्पाला सुंदर देखावा तयार करून आरास बनवतात. एवढंच नाही तर त्या देखाव्यातून समाज प्रबोधनपर संदेशही देत असतात. अशा कुटुंबांचा गौरव या निमित्तानं आम्ही करत आहोत. त्याचप्रमाणे बाप्पा माझा विद्येची देवता ही संकल्पना राबवून गरीब गरजू विद्यार्थ्यांना दरवर्षी शालेय साहित्य वाटप केलं जातं. शैक्षणिक दर्जा वाढण्यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहणार असून त्यासाठी काही मदत लागल्यास नक्की सहकार्य करणार असल्याचं शिवसेना पेण विधानसभा सहसमन्वयक समीरदादा म्हात्रे यांनी मार्गदर्शन करताना सांगितलं.
ही जी स्पर्धा आयोजित केली त्याबद्दल मी प्रथम समीरदादांचे खरंच आभार मानतो, कारण ही एकमेव स्पर्धा होती जिथे परीक्षक स्पर्धकांच्या घरोघरी जाऊन त्यांनी परीक्षण केलं होतं. त्याबद्दल खरंच सगळ्या त्यांच्या टीमचा आभार, कारण रील्सवरच्या लाईक्स आणि शेअर्स यावर निकष साधण्यापेक्षा प्रत्यक्ष तिथे जाऊन त्यांनी जे परीक्षण केलं ते खरंच वाखाणण्याजोगं होतं. सजा तर या चार मुख्य वेदांमधून चार उपवेद आणि त्यानंतर त्यातून निघालेले 108 उपनिषद आणि 18 पुराण, 18 ते 108 अशी कालागणिक वाढत गेलेली आपली धर्मशास्त्रांची संख्या ही सर्व एका ग्रंथालयाच्या रूपात आपण तिथे दाखवली होती. त्या पलीकडे जाताना पूर्ण ग्रंथालयाचं स्वरूप देत असतानाच त्यामध्ये एक आपण गणपती बाप्पाचं पत्र लिहिलं होतं की आपण गणपती चरणी जे हार फुलं जे वाहतो त्यापेक्षा आपण तिथे शिक्षण पूरक अशा गोष्टी जर आपण वाहिल्या तर ते जास्त समर्पक ठरेल. कारण सह्याद्री प्रतिष्ठानचा एक प्रकल्प चालू होता जो वाचला गेला, बाप्पा माझा विद्येची देवता म्हणून. तर त्याच धर्तीवर मी इथे नम्रपणे नमूद करू इच्छितोय की बक्षिसाची सगळी रक्कम ही शैक्षणिक उपक्रमासाठी मी समर्पित करीत आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आयोजित घरगुती गणेशोत्सव स्पर्धा ह्या पेण तालुक्यामध्ये घेण्यात आल्या आणि याचा मूळ उद्देश आमचा इतकाच होता की एकत्रित कुटुंब पद्धतीमध्ये जी सजावट होते ती कुठेतरी लोकांना बघायला मिळावी, कारण अनेक उत्कृष्ट सजावटी होतात पण त्या जनतेसमोर येत नाही. त्यामुळे आपण खास करून ही घरगुती ठेवली होती, सार्वजनिक केली नव्हती. पुढच्या वेळेला कदाचित घरगुती आणि सार्वजनिक एकत्र असेल. या सजावटीमध्ये आपण जो एक नंबर दिला तो आपण आमटेम येथे गेलाय, 2 नंबर जो गेलाय तो वडाव येथे गेलाय आणि 3 नंबर आपला पेण शहरामध्ये गेलाय. यांच्या सजावटी इतक्या उत्कृष्ट होत्या. याच्यामध्ये आपण इको फ्रेंडली गणपती, नैसर्गिक जे काय सामान त्यांनी वापरलं आहे याचा अभ्यास केला, त्यातून समाजाला काय बोध गेला याचा देखील आपण विचार केला आणि याचं सगळं नामांकन जे आहे, मूल्यांकन जे म्हणतात ते जितेंद्र गायकवाड जे आपले आर्टिस्ट आहेत पेणमध्ये प्रसिद्ध, त्यांनी केलेलं आहे. काही त्रुटी आमच्याकडे राहू शकतात, ते आम्ही सुधारण्याचा नक्की प्रयत्न करू आणि याच्यापेक्षा भव्य दिवस स्पर्धा पुढच्या वर्षी कशा होतील याची नक्की आम्ही विचार करू. आणि या स्पर्धा आता जोपर्यंत आम्हाला जमेल तोपर्यंत आम्ही कायम घेणार आहोत. एक वर्ष स्पर्धा घेऊन थांबणार तर नक्कीच नाहोत, इतकंच बोलतो. आणि लोकांनी जो प्रतिसाद आम्हाला स्पर्धेने दिला याच्यापेक्षाही प्रचंड प्रतिसाद उत्तरोत्तर कसा वाढेल यासाठी आम्ही नियोजन करू. आणि शिवसेना सर्व पदाधिकारी ज्यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आणि खास करून युवा सेनेचे जे पदाधिकारी होते आणि आता उपतालुका प्रमुख आमचे चेतन मोकल असतील, निशांत असेल, त्याच्यामध्ये समीर पाटील असतील, असे ज्यांनी ज्यांनी ह्याच्यामध्ये सहभाग घेतला, दीपक आमचा आहे शिवचा, या सर्वांनी ज्या गणपती जाऊन घरी घरी बघितले, पाहणी केली, त्यांचा देखील मी मनपूर्वक आभार मानतो, कारण त्यांनी त्यांचं कर्तव्य म्हणून केलं. आभार मानणं देखील चुकीचं आहे, पण ज्या ज्या सर्वांनी ज्ञात अज्ञातपणे या कार्यक्रमाला मदत केली त्या सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.